अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या इच्छा प्रगट करता आणि त्यासाठी प्रयत्न करता तर यश तुम्हाला नक्की मिळेल. तुमचे कर्ज असो वा तुमच्या चिंता, त्या संपवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्नच महत्त्वाचे ठरू शकतात. दैवी आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्यासाठी एक दैवी चमत्कार आहे. जेव्हा तुम्ही हे आकर्षित करता तेव्हा देव तुमच्याजवळ येऊन तुमच्या समस्येचे निराकरण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतात. तुमच्या आयुष्यातील जे काही तयार झालेले कर्ज आहे ते संपून जाण्यासाठी तुम्ही जो काही प्रयत्न करत आहात त्यात अधिक प्रयत्न करणे आवश्यक ठरेल. जर तुम्ही तुमच्या यशाची वाट पाहत आहात तर यश फक्त दोन पावलावर आहे. तुम्ही फक्त प्रयत्न करत पुढे जाणे आवश्यक आहे. तुम्ही जेव्हा निर्णय घ्याल आणि ते पावले उचलाल तेव्हा तुमच्यासाठी सर्व काही द्वार उघडले जातील, जे थेट स्वर्गातून तुमच्यासाठी आशीर्वादाच्या रूपात उघडल्या जातील. तुमच्या समस्या जितक्याही असतील, त्या मग आरोग्याच्या असोत, तुमच्या आर्थिक असोत किंवा नात्यातील गुंतागुंतीच्या असोत, त्या सर्व काही समस्या माझ्या चरणी सोपवून जो कोणी निश्चिंत असतो तो माझे आशीर्वाद प्राप्त करतो. माझ्यावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधाऱ्या गोष्टींचा सामना करावा लागत नाही. त्याला माझा दिव्य प्रकाश प्राप्त होऊन त्याला त्याचे मार्ग सहजतेने मिळू लागतात. ज्याप्रमाणे तुम्ही देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करता तेव्हा देव तुम्हाला ती संतुष्टीही प्रदान करतात जी तुम्हाला हवी आहे. तुमच्या नात्यातील प्रेम, कुटुंबातील तो आनंद आणि आनंदाचे क्षण काही गोष्टींमुळे हेरावल्या गेले आहे. काही त्रासांमुळे कटकटी, वाद विवाद, ताण तणाव निर्माण झाले आहेत. ते सर्व काही संपवण्याची जबाबदारी देव घेत आहे. देवावरती जबाबदारी टाका आणि शांततेने आपले निर्णय घेण्यास सुरुवात करा. तुम्ही जेव्हा ती शांतता तुमच्या कार्यात पाळाल तेव्हा तुम्ही पाहाल की तुमच्या कुटुंबातील एक एक समस्या संपत जात आहे. कारण देव पूर्ण कृपादृष्टीने तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर आशीर्वाद प्रदान करत आहे. जेव्हा तुम्ही देवाचे ध्यान करता आणि चिंतन नामस्मरण केल्या जाते तेव्हा देवही कृपाळू दृष्टीने तुमच्याकडे पाहतात. तुम्ही उदार मनाने जेव्हा कधी कुणाची मदत करता जर तो गोरगरीब असेल किंवा एखादा गरजू व्यक्ती असेल, जेव्हा तुमच्या सढळ हाताने तुम्ही त्याची मदत करता आणि त्यातून न मिळणाऱ्या अपेक्षा ठेवता, ते परत कधीही न मिळण्याची किंवा मी खूप काही मोठे केले आहे असे तुमच्या मनात त्या क्षणाला नसते, तेव्हा देव ते जाणतात आणि मग मोठे आशीर्वाद तुमच्या दिशेने चमत्कार घडवू लागतात. कधीही अपेक्षारहित कार्य करा. जेव्हा जेव्हा तुमच्या हातून काही अपेक्षारहित घडेल तेव्हा ते देव पाहतात. तुम्ही जरी तुमच्या मनात कितीही काही ठरवून केले असेल तरी देव ते प्रत्येक क्षणाला तुमच्या मनातले जाणू शकतात. ज्याप्रमाणे कॅमेरा एखादे चित्र टिपतो त्याचप्रमाणे देवही तुमच्या मनातले ते प्रत्येक समस्येचे उत्तरही तुम्हाला देत असतात आणि तुमच्या समस्येवर निराकरण देखील पाठवत असतात. देवाचा कॅमेरा हा प्रत्येक ठिकाणी लावलेला आहे. ज्याप्रमाणे काही लोकांना असे वाटते की काही वाईट कर्म करून आपण त्यातून सहज बाहेर पडू शकतो, पण ते हे जाणत नाहीत की देव आणि देवाची दृष्टी ही त्रिकालज्ञ आहे. ती प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी आहे. जेव्हा जेव्हा तुमच्या हातून चांगले कर्म घडतात तेव्हाही देव पाहतो, जेव्हा जेव्हा वाईट घडतात तेव्हाही देव पाहतो. म्हणूनच देव नेहमी सांगू इच्छितात की चांगले कर्म करत राहा, कारण चांगल्या कर्मामुळे चांगल्याच गोष्टींची निर्मिती होते. जसे की तुम्ही एखाद्याला मदत केली, ती निस्वार्थ भावनेने केली असेल तर ते देव जाणतात आणि त्याऐवजी तुमच्यासाठी खूप काही मोठे असे मिळते ज्याची कधी तुम्ही अपेक्षा देखील केलेली नसते. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझे केलेले चांगले कर्म कधीही निष्फळ ठरत नाही. तू केलेली सेवा किंवा माझे घेतलेले नाम कुठेही व्यर्थ होत नाही. तू जेव्हा जेव्हा कठीणतेतून निघत असतो तेव्हा माझा आशीर्वाद मोठा येत असतो आणि तुझ्या जीवनातील ते कठीण संपवत असतो. तू जर काही काळापूर्वी आठवण केली असेल तर आठव, मी तुला हात दिला होता आणि त्या कठीण काळातून मी तुला सहजतेने बाहेर काढले आहे. तुम्हीही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, दैवी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर कित्येक भक्तांनी देवाचे अनुभव घेतले आहेत, स्वामींचे अनुभव केले आहेत. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल आणि तुम्ही स्वामी शक्तीचे अनुभव घेतले आहेत तर होय म्हणा, कारण देवाची कृपा निरंतर आपल्यावर होत असते.
देव बिनशर्त प्रेम करतो आणि तुमच्या पाठीशी कायम असतो. तुम्हाला सुधारित काही अशा गोष्टी प्राप्त होतात ज्या तुमच्या खूप काळापूर्वी काही नात्यांमध्ये दुरावा निर्माण झाला आहे, त्या देखील सुधारून देऊ शकतो. देव म्हणतात, मी तिथे तिथे आहे जिथे तुला आनंद हवा आहे. शांतता पाळा, कारण त्यातून तुम्हाला खूप काही निर्णयही करायचे आहेत. देव आणि देवाच्या विषयांचा कंटाळा करू नका. कधीकधी चैनेत जीव खूप काही रंगून जातो आणि देव करणे मात्र बाजूला राहून जाते. अशा वेळेस फक्त देवाचे केलेले नामस्मरणच तुमच्या त्या कठीण काळात तुम्हाला कामा येणार आहे, ना की ते निरर्थक फक्त आयुष्य जगत असताना मौज मजा करणे किंवा खूप काही आनंद लुटणे हेच फक्त जीवन नाही, तर अध्यात्मात पुढे येणे, अध्यात्मातील काही गोष्टी शिकणे आणि जेव्हा कोणी कठीण परिस्थितीतून जात असेल त्याला अवश्य जेवढी आपल्याकडून जमेल ती मदत करणे ही एक मोठी संधी देव तुमच्यासाठी निर्माण करतात. तेव्हा ती हिमतीने जाऊन पुढे घेणे, त्याचा स्वीकार करणे, कारण ती देवानीच तुमच्यासाठी पाठवली आहे असे मानून जो कोणी स्वीकार करतो तेव्हा देव अधिक प्रसन्न होतात. कधीही तुम्ही स्वतःकडे पहा की तुम्ही काल काय होतात आणि आज काय आहात. मागील काळात तुम्ही जर पाहाल तर तुम्ही किती अज्ञानाने भरलेले होते, पण पुढे येत येत तुम्ही अध्यात्मात किती पुढे आला आहात. तुमचा विश्वास देखील बसणार नाही. तुम्ही खूप काही गोष्टी शिकला आहात. तुम्ही ते सर्व काही प्रयत्न करत आहात. तुम्ही आता अध्यात्माची पायरी चढत आहात. देव तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहेत. तुम्ही आनंदी असावे, उत्साही असावे. तुम्ही जी काही परिस्थिती पाहिली आहे त्यातून तुम्ही खूप काही धडे घेतले आहेत. तुम्ही त्या नात्यांकडूनही खूप काही शिकला आहात. जेव्हा कठीण काळात तुम्हाला एखाद्याने मदत केली नाही, ती वेळ तुम्ही विसरला नाही, पण आज ते सर्व काही सोडून द्या, कारण ती वेळ खराब होती, ती वेळ वाईट होती, म्हणून ते घडले. तुम्हाला त्यांची मदत मिळाली नाही, त्यांच्यात तो चांगुलपणा जागृत झाला नाही. ते सोडून द्या आणि पुढे जा. तुमच्या मनावर घेऊ नका, कारण तेव्हाही देवाची साथ तुम्हाला होती, म्हणून आज तुम्ही या ठिकाणी आहात. देवावर विश्वास असल्यास होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. जे काही परिवर्तन बदल आज तुमच्या आयुष्यात आहेत ते सुखद आहेत, आनंदी आहेत आणि आनंदाने भरलेले आहेत.
तुमच्याजवळ ती नाती आहेत, ते नाते आहे आणि त्या नात्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी आणि सुसंवाद आहेत. तुम्ही भाग्यशाली आहात, कारण देवाने तुमची निवड केली आहे ते सर्व काही मिळवून देण्यासाठी. कुणाकडे पहा, कुणाला कधीतरी काही मिळते किंवा नाही मिळत, त्यापेक्षा तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्हाला खूप काही देवाने दिले आहे, त्यात समाधानी राहा, आनंदी राहा आणि पुढची वाटचाल करण्यासाठी देवाचे नामस्मरण करत राहा. जन्मोजन्मीची देवाची साथ तुम्हाला प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ या मंत्रात अत्यंत प्रभावी शक्ती आहे. तेव्हा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण निरंतर जितके वेळ होईल, तुमच्याच्याने शक्य जितक्या वेळ होईल तितके वेळ करा. त्यामुळे तुमच्या मनातील त्या शंकांचे निरसन केले जाईल. वेळोवेळी जेव्हा संदेश तुमच्यापर्यंत येतात तेव्हा निवडून काही संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यांचा स्वीकार करा, कारण त्यातील आशीर्वाद हे तुमच्यासाठी स्वामींनी पाठवलेले आशीर्वादरूपी संदेश असतात. ते तुम्ही स्वीकार केल्यास तुमच्यासाठी त्या सर्व काही गोष्टीतून बाहेर पडणे अगदी सहज आणि सोपे होऊन जाते. देव तुमची निवड करतात आणि तुम्हाला हे संदेश देतात, तेव्हा त्याचा मनपूर्वक स्वीकार करा आणि आपल्या नात्यातील ज्या लोकांना त्याची आवश्यकता तुम्हाला वाटत आहे त्यांना ते पाठवण्याची सोय करा. या संदेशांना शेअर करायला विसरू नका, त्यामुळे तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. जेव्हा जेव्हा देव तुमच्यासाठी संदेश पाठवतात तेव्हा त्याला असेच दुर्लक्षित मानून सोडू नका, तर प्रत्येक संदेशातून तुमच्यासाठी काहीतरी देवाचा संकेत असतो. म्हणूनच ते संदेश तुमच्या पुढे येतात आणि वारंवार तुमच्या पुढे येऊ लागतात, तेव्हा तुम्ही ऐकूनच पुढे जा, कारण त्यात तुमच्यासाठी काहीतरी महत्त्वाचे असते. म्हणूनच ते संदेश देव तुमच्यापर्यंत पाठवतात. जर तुमची इच्छा असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद देवोत आणि तुमच्या कर्जातून बाहेर पडण्याचे मार्गही दाखवत. स्वामी लीला अफाट आणि अनंत आहे. स्वामी ऊर्जा, स्वामी शक्ती अफाट आणि अनंत आहे. कोण जाणे कोणत्या क्षणाला देव तुमचे कुठले कार्य पूर्ण करतील. स्वामींच्या आशीर्वादाशिवाय हा संदेश तुमच्या पुढे आला नाही. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छेला आशीर्वाद प्रदान करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.